महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना शाखा धुळे शिरपूर तालुका स्तरीय सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा स्नेह मेळावा दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रविवार रोजी मौलाना आझाद उर्दू माध्यमिक विद्यालय येथे जिल्हा अध्यक्ष श्री बी व्ही गिरासे यांच्या अध्यक्षतेत घेण्यात आला. कार्याध्यक्ष टी टी बडगुजर सर, चिटणीस बी एस चिटणीस बी एस इंदासे, जिल्हा सदस्य एन एस बडगुजर, तालुका उपाध्यक्ष आर के जाधव, एस ओ बडगुजर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संघटनेचे कार्य व महत्त्व, वेतन आयोगाचा पाचवा, जुनी पेन्शन योजना, अंशकालीन पेन्शन योजना, पंधरा वर्षाऐवजी अकरा वर्ष तीन महिने याविषयी बी व्ही गिरासे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन बी एस इंदासे व आभार पी आर कापडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे एम गुरव, ए सी शिरसाट, यासिन शेख इब्राहिम, आर ई वानखेडे यांनी प्रयत्न केले.